इंधन वाहन चालकांच्या संपावर आपली नजर असेल, मात्र आता वळूयात नगरच्या बातमीकडे. अहमदनगरच्या पाथर्डीमध्ये मुख्य बाजारपेठेतल्या रस्त्याचं काम रखडल्यानं राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते प्रताप ढाकणे चांगले संतापले. त्यांनी पाथर्डी नगर परिषदेच्या कार्यालयात राडा केला. मुख्याधिकाऱ्यांच्या दालनातल्या खुर्च्यांची तोडफोड करत खुर्च्या दालनाच्या बाहेर फेकून दिल्या. पाथर्डी शहरातल्या अंतर्गत रस्त्याची दुरवस्था झाल्यानं ढाकणेंनी भीक मागो आंदोलन केलं. ते नगर परिषद कार्यालयात निवेदन देण्यासाठी गेले, मात्र या आंदोलनाची नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी कोणतीच दखल घेतली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या ढाकणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी नगर परिषद कार्यालयातल्या खुर्च्यांची तोडफोड केली आणि राडा घातला.
ठिकाणी मुख्य बाजारपेठ आहे, मोठाली खडी त्या ठिकाणी पसरून ठेवलेली आहे, मोठाले खड्डे खंदून ठेवलेले आहेत आणि म्हणून तिथल्या व्यापाऱ्यांच्या व्यापारावरती परिणाम मोठा झाला आहे. त्या ठिकाणी वाहतूक ठप्प झालेली आहे. नागरिक त्या भागातले येण्या जाण्यासाठी सुद्धा त्यांना अडचणी वाढलेल्या आहेत. 8 वेळा सीईओला फोन केला, फोन घेतला नाही आणि म्हणून कार्यकर्ते संतप्त झाले आणि संतप्त भावनेतूनच कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी तोडफोड केली. हे आम्ही काही नाकारणार नाही.